नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलात भरती होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी एक जबरदस्त बातमी आहे. 2025साठी एक खूप मोठी भरती प्रक्रिया जाहीर झाली आहे. तर मग या संधीबद्दलची सगळी माहिती आपण आता सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हो, अगदी बरोबर. तब्बल 15,300 पेक्षाही जास्त जागा. ही खरंच एक मोठी संधी आहे जी पुन्हा पुन्हा येत नाही. हा फक्त एक आकडा नाहीये, तर महाराष्ट्रातल्या हजारो तरुण तरुणींसाठी आपलं आयुष्य बदलण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. ज्यांना खाकी वर्दीची ओढ आहे, त्यांचं स्वप्न सत्यात उतरवण्याचं हे एक मोठं पाऊल ठरू शकतं. तर ही संधी नेमकी कशी आहे आणि तिचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा, आपण आता सगळं काही टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी हे पाहूया की कोणकोणत्या पदांसाठी जागा निघाल्या आहेत. चला तर मग बघूया नक्की कोणती पदं आहेत, जेणेकरून आपल्या पात्रतेनुसार योग्य पदाची निवड करता येईल. इथे बघा, हे अगदी स्पष्ट दिसतंय की सगळ्यात जास्त जागा या पोलीस शिपाई पदासाठी आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, SRPF आणि इतर पदांसाठी सुद्धा मिळून जवळपास 2,500-3 हजार जागा आहेत, जी खूप मोठी संख्या आहे. आता आपण प्रत्येक पदासाठी किती जागा आहेत ते पाहूया. पोलीस शिपाई पदासाठी आहेत तब्बल 12,624 जागा. पोलीस शिपाई वाहन चालकसाठी 515, SRPF शिपाई पदासाठी आहेत 1566 जागा, पोलीस बँड्समनसाठी 113 आणि कारागृह शिपाई पदासाठी 554 जागा आहेत. म्हणजे प्रत्येक प्रकारात चांगली संधी आहे. ठीक आहे, जागांची संख्या तर कळली, पण आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या पदांसाठी कोण अर्ज करू शकतं? चला तर मग पात्रतेचे निकष काय आहेत ते तपासूया, कारण अर्ज करण्याआधी हे माहिती असणं खूपच गरजेचं आहे. इथे शिक्षणाच्या अटीमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. पोलीस बँड्समन या पदासाठी फक्त 10वी पास असणं पुरेसं आहे, पण बाकीच्या सर्व पदांसाठी म्हणजे पोलीस शिपाई, वाहनचालक, SRPF शिपाई आणि कारागृह शिपाई या पदांसाठी 12वी उत्तीर्ण असणं मात्र बंधनकारक आहे.
आता वळूया शारीरिक पात्रतेकडे. पुरुष उमेदवारांसाठी कमीत कमी उंची 165 सेंटीमीटर आणि छाती न फुगवता 79 सेंटीमीटर असायला हवी आणि महिला उमेदवारांसाठी कमीत कमी उंची 155 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे.
वयोमर्यादेचे नियम प्रत्येक पदासाठी थोडे वेगवेगळे आहेत. पोलीस शिपाई, बँड्समन आणि कारागृह शिपाई या पदांसाठी वयोमर्यादा आहे 18 ते 28 वर्ष. वाहनचालक पदासाठी ती 19 ते 28 वर्ष आहे, तर SRPF शिपाई पदासाठी ती 18 ते 25 वर्ष आहे. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागास प्रवर्गातील उमेदवारांना नियमानुसार वयोमर्यादेत 5 वर्षांची सूट मिळेल. बरं, जर आपण या सर्व अटींमध्ये बसत असाल तर पुढचा आणि महत्त्वाचा टप्पा आहे शारीरिक चाचणीचा. निवड प्रक्रियेतला हा एक खूप मोठा अडथळा मानला जातो. चला पाहूया यात नक्की काय काय असतं.
ही शारीरिक चाचणी एकूण 50 गुणांची असेल. यामध्ये तीन गोष्टींचा समावेश आहे. पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर धावणे, ज्याला 20 गुण आहेत, 100 मीटर धावणे, ज्याला 15 गुण आहेत आणि गोळाफेक, ज्याला 15 गुण आहेत. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे, ज्याला 20 गुण आहेत, 100 मीटर धावणे, ज्याला 15 गुण आहेत आणि गोळाफेक, ज्यालाही 15 गुण आहेत.
आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत, तो म्हणजे अर्ज कसा करायचा. चला, ही प्रक्रिया समजून घेऊया.
एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया फक्त आणि फक्त ऑनलाईन आहे. कुठलाही अर्ज पोस्टाने किंवा इतर कोणत्याही मार्गाने स्वीकारला जाणार नाही.
खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अर्ज करण्याचं शुल्क आहे 450 रुपये. तर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी शुल्कामध्ये सवलत आहे आणि ते आहे 350 रुपये.
आणि ही तारीख अजिबात विसरू नका. आपल्या कॅलेंडरमध्ये आत्ताच नोंद करून ठेवा. अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 30 नोव्हेंबर 2025. त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट न बघता लवकरात लवकर अर्ज करणं महत्त्वाचं आहे.
तर मग 15,000पेक्षा जास्त संधी आपल्या सगळ्यांसमोर आहेत. या संधीचं सोनं करण्याची तयारी आत्तापासूनच सुरू करायला हवी. मग विचार कसला करताय? आता फक्त तयारीला लागा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.